Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कालच्यासारखं आजही म्हणजे आता ह्या वेळेस मी जितके काही दिवस राहील माझं हे शेड्यूल असणार आहे की रात्री मी इकडे येईल बहिणीकडे. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, अशा पद्धतीने मी तयार झाली आहे. आता निघाली लोंढे गल्लीमध्ये जाण्यासाठी, आईन त्यांच्या घरी जाण्यासाठी. आणि ही बघा सुनबाई आमची छान सकाळी सकाळी मस्त तयार झाली, छान दिसते. गोरा रंगावर ब्लू कलर मस्त उठून दिसतोय. तो रडतोय ना खूप आका आर्यन.
हो ना, इंजेक्शन दुखतंय.
हा ना, चल अक्षय जायचं का बेटा? चल चल मग येतो.
या
हो रात्री येते. ब्लाऊज पण किती छान शिवलेले आहे, तुझी बहीणच शिवते ना?
हो.
हम्म, मस्त छान वाटतं. चल बेटा जायचं. हम्म. आणि आईन त्यांच्या घरी पोचल्यानंतर इथे माझ्यासमोर आलेला आहे ब्रेकफास्ट. माझ्या भाऊजांनी आज ब्रेकफास्टला इडली, सांबर आणि चटणी बनवलेली आहे. आता मी खाऊन सांगते कशी आहे. आणि ही बघा इथे ह्या ज्या गावठी गवारच्या शेंगा आहे ना, याला म्हणजे मला आठवत सुद्धा नाही मी लास्ट टाइम गवारच्या शेंगा कधी खाल्ल्या.
तुझ्यासाठीच काय आणलंय गवारच्या शेंगा, गावठी गवारी आहे.
हा का? हा, गावठी गवारच्या शेंगा शहरामध्ये बघायला मिळत नाही. आणि आता मी नाश्ता करते. चिल्ले पिल्ले माझे भाचे सगळे शाळेत गेले असताना ते जरी गोंधळ घालता पण ते नसल्याने मला अशी भयानक शांत म्हणजे काहीतरी कमी कमी असल्यासारखं वाटतं, भयानक शांतता वाटते.
बनवलं गुड्डीताई पुरतीच का?
दोघींनी बनवलं का तूच बनवलं?
नेहमीच तिचं खाली चालू होतं.
हा का, तू बनवलंय का? लंचला इथे तांदुळक्याची भाजी, शिमला मिर्च आणि सालड आहे, काकडी आणि आंबा आहे. तर आता मी लंच करणार आहे. इकडे तसं गावाकडे लवकर जेवता, पण मला सवय नाही म्हणून मग मी थांबली. माझ्याबरोबर भाऊजाई थांबल्या. आता आम्ही जेवण करतोय सगळ्या. आणि आता किती वाजले ग सुषमा? किती येते? पावणे तीन का? भर दुपारचे पावणे तीन वाजलेले आहे. तू साडीवर काही वर्क करते का ग इथे?
नाही अगं, वर्क नाही करत आहे. ह्या साडीचे ना मशीन मध्ये धुवायला टाकल्यामुळं ते शारदाची साडी ती, तिने इकडे ते पॅच पॅक करायला आणले होते, पण तिला आता बरं नाही आहे ना, मग मी तिचे पॅक पॅच ते पॅक करून देते.
हां हां हां
ती म्हणे काय झालं, नजर चुकीने ही साडी मशीनला लावली गेली. हे बघा यातले, हो हो, हिला असे पॅचेस आहे पण हे सगळे पॅचेस असे लूज होऊन गेले, असे अक्षरशः लोळताय असे थोडे, हे बघा असे.
हां, त्यांच्या घरी लावली गेली का? हां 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 हां.
मग ती म्हणे मला हे पॅक करायचे, मग तिला म्हटलं मी बसल्या बसल्या मला असतो वेळ, मी देईल करून.
अच्छा, मग तू तिच्या साडीची ते पॅच पॅक करते का?
हम्म, हो हो.
पण ते एवढी अशी वर्क असलेली साडी तुम्ही मशीनला का लावली शारदाताई?
अगं मी नाही लावली ती, मी ती बाजूला ठेवून दिली होती, पण ती नकळत लागल्या गेली.
हा का?
हम्म.
हां, ज्यांना असं काही वर्क असलं ना मग ते नाही लावायचे मशीनला.
नकळत लागल्या गेली ती माझ्या.
मी मला बोलवलं का घ्यायला?
जोरात चालायचं
तिला
अच्छा
राजा नाच.
ती म्हणे तिच्याकडे त्या उबाळे मळ्यातून दोघ जण जांभळं घेऊन आले.
अच्छा, हा का?
मग ती म्हणे तुम्हाला घेऊन जा. मला माझा नाही का फोन आला होता.
हा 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 हा
तुम्ही निघाल्या का मला फोन करा.
हा का, बरं.
बाई आता मी जुनी आहे ना, पण चालतो खूप जोरात, लई जोरात चालतो आज चालायला झोपणार
हा. हे बघ.
कोण कोण घेऊन येणार?
मग त्यापेक्षा जोरात जर चाललं ना मग व्यवस्थित
हा, त्या पोरांना नेऊ ना, आपण दोघेच, या पोरी नाही कोणी येणार.
पोरांना.
पोरांना ते चारही ना आरू पाचवी
नाही, माझे गुडघे एकदम अजून बाईक क्लिअर.
नेऊ ना मग काय.
काय परमेश्वरापाशी करेल असेल ना, काहीच कुठं काहीच दुखत नाही.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा.
हे काय? हा.
<laughs> काय ग बेटा, तुझं नाव सांग मला.
या आता.
प्रणवी प्रियंका शिंदे.
प्रणवी प्रियंका शिंदे. अच्छा, तू व्हिडिओ बघते माझे? आवडतात तुला? काय आवडतं?
फोटो.
फोटो आवडता. आणि ह्या बघा किती मोठ्या मोठ्या माझ्या व्ह्युअर्स मला भेटायला आलेल्या आहे. तू पण बघते का बेटा व्हिडिओ? तू बघ बघते का?
बघते ती रोज.
अरे वा, thank you. माझ्या बरोबर येता माझ्या घरी येता? अरे वा, मग मम्मीला सांगा बॅग भरून दे म्हणा आमची. आत्ताच नाही पण अजून थोडे दिवस. <laughs> बाई ग, किती छान वाटतंय मला. <laughs> मी खूप छान बोलते असं तुला माझं बोलणं आवडतं?
मग येतोय ना तो लगेच. हा, चला ना, काय रस्त्यात चला, जाऊन ये मग, काय करतो?
अरे वा, तुझ्या घरी कोण कोण आहे बेटा?
आई आणि मुलाची मम्मा, अजून बाबा आणि मामा.
हा हा हा, इतके जण आहे. आणि तुझ्या घरी कोण कोण आहे बेटा? ही तुम्ही एकत्र राहता का?
हो.
हो का? या दोघी चुलत बहिणी आहे?
नाही नाही,
सख्या चुलत.
ही ही आहे ना हिची बहीण म्हणजे तू आणि हे कसे.
हा, भावाचे बाचे.
हा, ही ही बहिणीची पोर आहे.
अच्छा, मामे बहिणी फुई बहिणी तुम्ही दोघी असं.
हा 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 हा.
मला खूप छान वाटलं बेटा, तू माझे व्हिडिओ बघते. Thank you so much. घे हातात हात मिळव. हे बघा एवढ्या मोठ्या मोठ्या माझ्या व्ह्युअर्स मला भेटायला आल्या. मी ना आता बाहेर चालली ना, मी तुमच्यासाठी चॉकलेट घेऊन येईल आणि मग डुग्गू दादाकडे देईल द्यायला तुम्हाला. ओके बेटा? हा, thank you. हे बघा किती सुंदर फुलं आलेली आहेत घरच्या झाडाला. तर मी आता हे महाराजांसाठी घेऊन चालले मंदिरामध्ये, स्वामी समर्थ महाराजांसाठी. आणि ही बघा, ही माझी प्यारी प्यारी हिला झाडांचं फार वेड आहे आणि हिने हे छान असे झाडा फुलं मला दिले. Thank you. आणि आज आहे गुरुवार, तर आम्ही सिन्नरमध्ये जे स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे तिथे आम्ही जात आहोत दर्शनाला. आत्ता संध्याकाळचे सहा वाजले आणि तिथे संध्याकाळी साडेसहाला आरती असते. तर आमचे प्रयत्न हे की आम्ही आरतीच्या वेळेपर्यंत पोहोचू. तर आम्ही आता फास्ट फास्ट चाललेलो आहो मंदिरामध्ये. चला, ही बघा गँग आहे माझ्याबरोबर. हळूहळू हळू चला. अरे एवढा असं नाही करायचं ना वीर. आणि हे बघा, हे सिन्नरमध्ये आहे स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर. तिथे आम्ही आलेलो आहोत आत्ता दर्शनाला. इथे पाय धुण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, जसं की प्रत्येक मंदिरामध्ये असते.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
धर गं.
श्री स्वामी समर्थ.
असं म्हणायचं. श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. पुरुष सेवेकरांनी सगळ्यांनी मध्ये जावे. श्री स्वामी समर्थ. महिला सेवेकरी ताईंनी बाहेर येऊन बसावे.
तर आता जरा वेळामध्ये आरती सुरू होणार आहे, त्यासाठी आम्ही लाईनमध्ये बसलेलो आहोत. भारतीताई पण आली आहे माझ्याबरोबर, आरोही आणि स्वरा देखील आलेले आहे. साडेसहाचा आरतीचा टायमिंग आहे का? हम्म? हम्म. घ्या ग, एक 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 घ्यायचं, सर्वांना पाहिजे ना, थोडंसं घ्यायचं बस. हे घे.
धूप दीप दाखवताना कोणी मध्ये येऊ नका.
हो, प्रत्येकाला वाटतं ना, प्रत्येकाच्या भावना असतात. मी आज एवढी जमली ना की ताईंच्या नंतर घेऊ. चला पटकन चला. आणि माझी भाचे कंपनी मला इथे घेऊन आलेली आहे की इथे खूप छान पाणीपुरी मिळते, म्हणून आम्ही आता आरतीनंतर पाणीपुरी खाण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि ते बरेच एक्सायटेड आहेत पाणीपुरी खाण्यासाठी. ए तुम्ही मीडियम खाणार ना?
हो.
नुसतं गोडच पाहिजे असं नाही ना?
मीडियम.
तिखा. अच्छा. भारती ताई दोन तिखा आणि चार मीडियम. तुला पण तिखी पाहिजे ना? बोला बोला, लाजू नका. हा माझ्या मोठ्या भावाचा मोठा मुलगा आणि ही मोठ्या भावाची लहानी मुलगी आणि ही माझ्या बहिणीची मुलगी, हा माझ्या छोट्या भावाचा छोटा मुलगा आणि ही माझी मोठी बहीण. सगळ्यांना माहीतच आहे. तुझं फेवरेट फूड काय वीर? Favourite food? Momos. Aarohi तुझं?
Sandwich.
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 Sandwich sandwich.
Sandwich.
अरे तुम्ही सँडविचचे एवढे मोठे फॅन आहे, मग इथे सँडविचचं फेमस जागा नव्हती का एखादी?
Yes.
हीच आहे. मग तुम्ही पाणीपुरी बोलले, ठीक आहे, आता पाणीपुरीच खाऊन घ्या. तू बऱ्याचदा आली असेल का ग भारतीताई स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये? आली का बऱ्याचदा? आरतीला पण येते आज? हो का? किती वर्ष झाले या मंदिराला? खूप वर्ष झाले असतील, परंतु मी आज फर्स्ट टाइम आली स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये सिन्नरच्या, आणि ते पण आम्ही आरती वगैरे अटेंड केली तर खूप छान वाटलं. आता आम्ही बच्चा पार्टीला इथे घेऊन आलेलो आहोत पाणीपुरी खाण्यासाठी आणि बच्चांचं नाव आणि आमचं पण गाव, आम्ही पण खाणार आहोत. हो ना ग?
मावशी, माझ्याकडे करा ना. आम्ही सगळेजण चिल्लर पार्टी आलोय पाणीपुरी खायला आणि त्याच्यामध्ये दोन मावशा.
You you want to say something? No. You?
No.
Why? Why no? Say something about your Sinnar, about your famous panipuri, Sai Siddhi stall.
खूप फेमस.
अच्छा. आ आणि इथे पाणीपुरीची पहिली प्लेट आलेली आहे. डुग्गूने आमच्या पहिली पुरी खाल्ली आणि आता तो टेस्ट सांगणार आहे. कशी टेस्ट बेटा, आवडली तुला?
छान. हो.
Very good. ही बघा, ही आहे स्पेशल सिन्नर पाणीपुरी. हा पाणीपुरीचा रिव्ह्यू देणार आहे या मुलांच्या तोंडून तुम्ही बरंच ऐकलं. चला मी आता पहिली पाणीपुरी खाऊन सांगणार आहे की ही पाणीपुरी कशी आहे ते. हम्म, भारी छान आहे पाणीपुरी, टेस्टी आहे आणि पाणीपुरीचं जे पाणी आहे ते पण खूप छान आहे.
एक अजून आण.
आणि इथे सँडविच देखील आलेले आहे.
ए, अशा ठेवा या.
तर इथे आम्ही ग्रिल सँडविच ऑर्डर केले मुलांसाठी. चला आता टूट पडो आराम से. आणि ताईने आणि सुन, ए योगेश्वरी तुझं ताट कुठे आहे? आण ना तू पण ये ना.
तर ताईने ताईच्या सुनबाईने दोघींनी मिळून हे बघा किती छान मेनू बनवलेला आहे. हे आहे कुळदाची जिलेबी, बऱ्याच जणींना मैत्रिणींना माहीत असेल आणि छान लागते, मलाही आवडते कुळदा कुळदाची जिलेबी. आणि काल मी भाऊजाईच्या भाकरी दाखवल्या होत्या जे की खूप पातळ होत्या आणि ही बाजरीची भाकरी मला त्या भाऊजाईच्या भाकरीपेक्षा अजून पातळ वाटते. एवढ्या पातळ भाकरी मी तरी पहिल्यांदाच बघते. छान अशी बाजरीची भाकरी, त्यानंतर भेंडीची भाजी आणि ही गिलक्याची भाजी, मस्तपैकी लोणचं आणि कुठली ही वांग्याची आहे का? अच्छा, सुकी वांग्याची भाजी. आणि मस्तपैकी आम्ही आता ताव मारणार आहोत. आणि हे बघा, हे क्यूट क्यूट बच्चा पार्टी बघा. आर्यन बघा बहिणीला कसा खेळवतोय, भूत भूत खोटं खोटं. शौर्या, ए शौर्या, काय ग बेटा, काय ग बेटा, बघितलं का हाक मारलं कशी बघती. <laughs>